sindhudurgच्या कुडाळ तालुक्यातील हिरलोक गावामध्ये अघोरी कृत्य आणि जादूटोण्याचा प्रकार उघडकीस आलाय. कुडाळ पोलिसांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने संशयितांपैकी पाच जणांना ताब्यात घेतलं. कुडाळ तालुक्यातील हिरलोक गावामध्ये दोन ते तीन महिन्यापासून एका घरात बाहेरच्या गावचे चार ते पाच जण ये जा करत होते, ज्याच्यात एका महिलेचा समावेश आहे. मुंबईतल्या या संशयित व्यक्ती त्या बंद घरात रात्रीच्या वेळी पूजा अर्चा करत असत. विशेष म्हणजे त्या घरामध्ये संशयितांनी आठ फुटाचा खड्डा सुद्धा खोदला होता असं निष्पन्न झालंय. त्या ठिकाणी पूजेचं साहित्य, दोरे, बाहुली, लिंबू, अबीर, बुक्का, त्याचबरोबर शेंदूर अशा वस्तू आढळून आलेल्या आहेत.
ठाणे शहरात राहणारे दाम्पत्य विशाल विजय जाधव व त्याची पत्नी हर्षिली विशाल जाधव इतर अनोळखी त्यांच्या साथीदारासह राहते घरात बंद दरवाजे बंद करून आतमध्ये काहीतरी संशयास्पद पूजा अर्चा, जादूटोणा, अघोरी कृती यासारखे काहीतरी करीत असल्याची आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या त्यानंतर त्यांना तेथील एकंदरीत संशयास्पद वातावरण, खणलेला खड्डा यावरून कोणती तरी अघोरी कृती किंवा जादूटोणा करण्याचा करण्याचे कृत्य केल्याचे निदर्शनास आल्याने त्या सर्व पाचही लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.